नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. मी Vasant Hankare, युवा व्याख्याता, समाज परिवर्तनकार, समाज प्रबोधनकार आणि आनंदी जीवनाचा साधक. वय वर्ष सत्तर फक्त शरीराने, पण मनाने अगदी एकवीसचा हा युवक, हा तरुण. यस मुलांनो, मी सांगतो ना, वयाच्या कोणत्याही कोणत्याही क्षणी तुम्ही फक्त ठरवा, तुम्ही सगळं साध्य करू शकाल. शरीराचं वय सत्तर आहे, वयाच्या साठाव्या वर्षी धावायला सुरुवात केली. वय वर्ष साठ जेव्हा यांचं होतं त्या वेळेला यांनी धावायला सुरुवात केली. हरिश्चंद्रजी थोरात साहेब. होय, आणि दहा वर्षामध्ये असंख्य मेडल्स मिळवलेले आहेत. एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन येऊ येऊ अशी धावून पूर्ण करतात. वयाच्या साठाव्या वर्षी सुरू केलेला हा प्रवास वयाच्या सत्तरीत आता आहेत ते, आणि जवळजवळ शेकडो मेडल्स त्यांनी मिळवलेले आहेत. हे आपण पाहू शकता. हे बघा, हे सगळे एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन पूर्ण केल्यानंतर बाबांना मिळालेले ही मेडल्स आहेत. असे असंख्य मेडल्स अजून पेटीमध्ये आहेत. बाबा मला एक सांगा, आपण भारतामध्ये तर धावलात, पण परदेशात कुठं कुठं धावलात?
जप जपानला, ऑस्ट्रेलिया, मलेशिया.
बघा, जपानला ते धावलेत, ऑस्ट्रेलियाला ते धावलेत, मलेशियाला तुम्ही धावून आलात. भारतामधल्या प्रत्येक शहरात, म्हणजे अगदी केरळ पासून अगदी हा हाय हैदराबाद, लखनौ, बड बस.
हो, केरळा, हैदराबाद, लखनौ, रोहतक, बडोदरा, गुजरात.
वयाच्या साठीमध्ये सुरू केलेला प्रवास वयाच्या सत्तरीमध्ये अखंड विश्व फिरू शकतो. भिजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. ते सामर्थ्य या आज एकवीस वर्षाच्या उमद्या युवकामध्ये बघायला मिळतं. शरीराचं वय कितीही असो, मन मन मन. बाबा तुम शंभर किलोमीटरची सायकल हे धावतात.
सायकल शंभर किलोमीटर चालतो.
तालमीमध्ये जोर बैठक्या तुम्ही बघता यांची चेस्ट कशी आहे. म्हणजे मीही एकवीस किलोमीटर धावतो, मीही बेचाळीस किलोमीटर धावतो. आणि म्हणून मी युवकांना सांगत असतो, मुलांना धावा. बघा, हे रत्न आपल्याला सापडलेलं आहे. बाबा तुम्ही आहारामध्ये काय काय घेता?
अंडी घेतो, मोड आलेले कडधान्य, ओट्स, फ्रूट.
आ तुम्ही चायनीज खाता का?
ते नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
तुम्ही वडापाव वगैरे खाता का? बेकरीचे पदार्थ खाता का? ए अंडी खातात, मोड आलेलं धान्य खातात, पालेभाज्या खातात, फळं खातात.
गोड
बाबा रोजचा व्यायाम किती आहे?
रोजचा पंधरा एक किलोमीटर पळतोच.
रोज पंधरा किलोमीटर पळतात, म्हणजे दीड दोन तासाचा व्यायाम रोजचा आहे या वयामध्ये. ए तुम्ही का करत नाही रे युवकांनो? तुमचं वय एकवीस वर्षाचं, बावीस वर्षाचं, अठरा वर्षाचं, तुम्ही का करत नाही? मन खंबीर आणि शरीर खंबीर पाहिजे. आणि वयात कोणत्याही वयाच्या वळणावरती, वयाच्या साठीत ठरवलं ना, आणि आज वयाच्या सत्तरीत हे बघा, मला लाज वाटते. मला माझ्याकडे फक्त एकवीस किलोमीटरची मला वाटतं मेंगडे साहेब पंधरा वीस मेडल्स असतील.
हा, आणि या या युवकाकडे बघा, हे हे सगळं मेडल्स.
बाबा म्हणतात इथं आहे पण पुण्याला पण भरपूर मिळत आहे.
पण
हा, पुण्याला सुद्धा, पुण्याला यांची जिम आहे, स्वतः जिम चालवतात.
हो, चार जिम आहेत, चार जिम आहेत पुण्यात.
हा.
चार जिम आहेत पुण्यात. साठी नंतर त्यांनी उभ्या केल्या. आणि युवकांना शरीर काय आहे स्वामी विवेकानंद जाणतात, मन आणि शरीर मनगट खंबीर पाहिजे. आणि काय रे तुम्ही मोबाईलवरती बसता, हा काय त्या क्रिकेटच्या मॅचेस तुम्ही बघता?
अजून ॲप्स आहेत माझं.
ऍप्स आहे तिथं, ए ए बघा, हे ऍप्स आहेत. हा, काय बोलू मी सांगा? प्रेरणा घ्यायला हवी ना यांच्याकडून. पोरांनो उठा, आयुष्य खूप सुंदर आहे. नका असा मेंगडे साहेब असा आपल्याला म्हणजे नका वेळ वाया घालवू. चोवीस तास मोबाईलवरती काय बसायचं, मित्रांचे वाढदिवस बारा बारा वाजेपर्यंत काय साजरे करायचे. जगा नैतिकतेने जगा, जीवनाचा आनंद घ्या, पण रोजचे दोन तास व्यायाम करा. बाबा बाबा तुम्ही सांगा युवकांना, तुमचं तरी ऐकतायत का बघू.
तुम्ही किती वाजता उठता?
मी सकाळी चार वाजता उठतो.
चार वाजता उठतात, संध्याकाळी दहा पर्यंत, दहाला झोप, नऊला झोपी जातात, पुन्हा सकाळी चारला उठतात, त्यातले दोन तास व्यायाम करतात, शेतामध्ये अजून कामं करतात.
नाही, नऊ नऊ वाजता झोपतो.
जवळजवळ दोनशे तीनशे आंब्याची झाडं लावलेली आहेत, ती सगळी झाडं ते सगळं बघतात.
हां.
पुण्यामध्ये जिम्स आहेत, त्या जिम बघतात. तुम्ही सुद्धा यांच्याकडून प्रेरणा घ्या. उत्तम आहार, उत्तम व्यायाम आणि उत्तम संस्कार.
व्यायाम.
प्रत्येक श्वास एकच ध्यास, चला आता माणूस घडवूया. तुमचा फोन नंबर काय आहे?
नव्याण्णव बावीस चाळीस सतरा पंचवीस.
ऐकला का? पुन्हा एकदा सांगा.
नव्याण्णव बावीस चाळीस सतरा पंचवीस.
यस. आणि तुमचं पूर्ण नाव सांगा.
हरिश्चंद्र रामभाऊ थोरात, वय वर्ष सत्तर.
हम्म. बस. कोणाला जर यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर संपर्क साधा, यांच्याकडून सगळ्या काही टिप्स घ्या, जे यांनी जाणलं वयाच्या साठी ते जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा आनंदी निरोगी जीवन जगा. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. या.
या.